येथे मी लोखंडी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तीन चमचे तेल घालत आहे. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये फोडणीसाठी मोहरी घालूया. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आता आपण जिरे घालूया. जिरेही तडतडून झाले की आता त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घालून झाला की आता आपण कांदा घालूया. येथे मी छोटा कांदा घेतला आहे, तो अशा प्रकारे उभा कट करून घेतलेला आहे. तुम्ही पाहिजे तसा कट करू शकता. चवीपुरतं मीठ घालूया. कांदा येथे आपण मीडियम गॅसवरती भाजायचा आहे. अशा प्रकारे सतत हलवत कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे आपला भाजलेला आहे. अशा प्रकारे तो भाजला पाहिजे. आता हळद घालायची आहे. गरम मसाला घालत आहे आणि थोडंसं काळं तिखट घातलेलं आहे. येथे मी काळ्या तिखटाचा भात बनवणार आहे. येथे मी हे सर्व मसाले अर्धा मिनिटभर कमी गॅसवरती परतलेले आहेत. आता थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून झाली की लगेचच याच्यामध्ये आपण अर्धी वाटी मटार घालूया. मटार घालून झाले की ते व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर कमी गॅसवरती आपण परतून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सतत हलवत ते परतायचे आहेत. मटार परतून झाले की आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत ते घालत आहे. हे तांदूळ मी भिजवलेले नाहीत, धुवून घेतलेले आहेत फक्त. येथे तुम्हाला जो तांदूळ आवडतो तो तांदूळ तुम्ही वापरू शकता. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. येथे मी दोन वाटी पाणी घालत आहे. पाणी घालून झालेलं आहे. आता हे पाणी आपण व्यवस्थित हलवून घेऊया. हलवून झालेलं आहे. आता एक उकळी आणायची आहे फुल गॅसवरती. उकळी आलेली आहे. आता आपण एकदा भात अशा प्रकारे हलवून घेऊया आणि गॅस येथे आता आपल्याला कमी करायचा आहे. आता आपण भातावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवून कमी गॅसवरती आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे भात छान शिजवून घ्यायचा आहे. वीस मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया. भात येथे छान शिजलेला आहे. आता हा भात आपण व्यवस्थित हलवून घेऊया. अशा प्रकारे चमच्याने तो व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. भात येथे मी हलवून घेतलेला आहे. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून व्यवस्थित भात मिक्स करून घेऊया. मस्त असा भात आपला तयार झालेला आहे. तो प्लेटमध्ये काढूया. भात किती चमचमीत झालेला आहे ते तुम्ही बघू शकता. हा भात तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता, तसेच मुलांच्या डब्यातही देऊ शकता. खूप झटपट तयार होतो. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून झाली की येथे मी लिंबाचा स्लाइस ठेवत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला भात जसा आवडतो तसा तुम्ही खाऊ शकता. अशा या झटपट तयार होणाऱ्या मटार भाताची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायलाही विसरू नका. तसेच अशाच सोप्या रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.